मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेतून घराघरात लोकप्रिय झालेली प्रसिद्ध अभिनेत्री रेश्मा शिंदेने एक मोठा खुलासा केला आहे. नुकत्याच दिलेल्या एका मुलाखतीत तिच्या अफेअरबद्दलच्या अफवांबद्दल भाष्य केलं आहे. रेश्मा शिंदेच्या घरोघरी मातीच्या चुली या मालिकेत सध्या जानकी आणि ऋषिकेश यांची 12 वर्षापूर्वीची कहाणी दाखवण्यात येत आहे. या संदर्भातच दिलेल्या एका मुलाखतीत रेश्मा म्हणाली, माझा खूप जवळचा आणि चांगला मित्र आहे, तो म्हणजे अक्षर कोठारी. आम्ही मध्येच ट्रोल झालो होतो. आम्हाला ते काय नेमकं कळालंच नाही. हे सगळं ऐकून आमच्या घरच्यांना देखील धक्का बसला होता. तेव्हा तो आणि मी दोघांच्या वैयक्तिक कमेंट्स होत्या. चुकीच्या ट्रोलिंगमुळे आमच्या खाजगी आयुष्यावर परिणाम होऊ शकला असता, पण तसं झालं नाही, कारण आम्ही खूप चांगले मित्र आहोत. पुढे रेश्मा म्हणाली, माझ्या आयुष्यातील अत्यंत विचित्र अफवा होती ही. मी तर अक्षर आणि माझ्याबद्दल गुगलवर देखील सर्च केलं होतं. मी गुगलवरती असंही वाचलं होतं की यांचं अफेअर आहे आणि ते लवकरच लग्न देखील करणार आहे. त्यावेळी रेश्मा शिंदे आणि अक्षर कोठारी यांनी स्टार प्रवाहाच्या बंद रेश्माचे या मालिकेत एकत्र काम केलं होतं. त्यात अक्षर हा नायक होता, तर रेश्मा ही सहाय्यक अभिनेत्रीच्या भूमिकेत होती. त्यानंतर हे दोघे चाहूल या कलर्स मराठीवरील मालिकेत मुख्य भूमिकेत दिसले होते. या अगोदर एका मुलाखतीत अक्षरने देखील या अफवेबद्दल सांगितलं होतं. तर दोघांच्याही कामाबद्दल सांगायचं झालं तर रेश्मा ही सध्या स्टार प्रवाहाच्या घरोघरी मातीच्या चुली या मालिकेत प्रमुख भूमिकेत आहे, तर अक्षर कोठारी हा लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेत प्रमुख नायकाच्या भूमिकेत दिसतोय. तर स्टार प्रवाहावरील या दोघांच्याही मालिकेबद्दल तुमचं काय मत आहे, कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.